नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती भोकर आवक आलेली 19 क्विंटलची, किमान दर आहे 6780 रुपये, कमाल दर आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6790 रुपये. बाजार समिती कर्जत अहमदनगर जात आहे पांढरा, आवक आलेली 348 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती पैठण आवक आलेली 15 क्विंटलची, किमान दर आहे 6751 रुपये, कमाल दर आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6776 रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली 202 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7305 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7145 रुपये. बाजार समिती जळगाव जात आहे लाल, आवक आलेली 37 क्विंटलची, किमान दर आहे 7400 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.